veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आठ दिवसात सापडले डेंग्यूचे सहा रुग्ण. अमरावती जिल्ह्यात मागील आठ दिवसांमध्ये सहा डेंग्यू रुग्णांची नोंद जिल्हा आरोग्य विभागानं केली आहे. यामध्ये एकवीस जून रोजी दोन रुग्ण तर पंचवीस जून रोजी चार रुग्ण आढळून आल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आवश्यक प्रतिकात्मक उपाययोजना आरोग्य विभागाकडून राबविण्यात येत आहेत. फ्लॅव्हिव्हायरस परिवारातील विषाणूंमुळे होणारा डेंग्यू ताप हा एडिस इजिप्ती या प्रकारच्या डासाच्या मादीपासून पसरतो. हे विषाणू डेंग्यू एक ते डेंग्यू चार अशा चार उपजातीत विभागले आहेत. म्हणूनच एखा एकदा डेंग्यू ताप एका उपजातीच्या विषाणूमुळे होऊन गेला तरी तो दुसऱ्या उपजातीला विषाणू परत होऊ शकतो. डेंग्यू ताप हा असलेल्या रुग्णास डासाची मादी चावल्यास शर शरीरात तापाचे विषाणू प्रवेश करतात. साधारणतः आठ ते दहा दिवसात पूर्ण वाढ झाल्यावर हा दूषित डास निरोगी व्यक्तीला चावला तर त्यालाही डेंग्यू ताप येऊ शकतो. डेंग्यूच्या विषाणूंमुळे प्लेटलेट्स घटतात. त्यामुळे पावसाळ्यात कीटकजन्य आजार होऊ नये यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. जिल्ह्यात मागील आठ दिवसांमध्ये सहा रुग्ण व डेंग्यू पॉझिटिव्ह आढळून आले आहेत. डेंग्यूची लक्षणे कशावरून लक्षात येते? सर्वसाधारण डेंग्यू ताप येणे, थंडी मारून ताप येणे, डोके दुखणे, सांधे व अंग दुखणे, डोळ्यांचे स्नायू दुखणे, हालचाल मंदावणे, पोटात दुखणे, उलट्या होणे, भूक मंदावणे अशी लक्षणेही दिसू लागतात, अशी माहिती उपजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी दिली आहे.